नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी अमोल भालेराव तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आले. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, माणसाचे जीवन फार सुंदर आहे. फक्त वाट लावणारे आणि वाट दाखवणारे कोण हे माणसाला ओळखता आले पाहिजे. माणसाचे जीवन हे फार सुंदर आहे बांधवांनो, फक्त वाट लावणारे आणि वाट दाखवणारे माणसं कोण हे माणसाला ओळखता आले बांध ओळखता आले पाहिजे बांधवांनो. उदाहरणार्थ, एका शहरा ठिकाणी बरेच गावचे खेड्यापाड्याचे मुलं हे स्पर्धा परीक्षेसाठी शिक्षण घेण्यासाठी तिथे राहत होते. बरेच मुलं राहत होते. तर दोन दोन गावचे मुलं हे एकत्र राहत होते. दोन दोन तीन तीन गावचे, कधी दोघं एकाच गावचे दोघं तिघं, असेच एकाच गावचे दोघं तिघं राहत होते. दोघं चौघं राहत होते, मस्त राहत होते, हे करू करत होते, सगळं काय करत होते. परंतु आईवडिलांनी त्यातील एक श्रीमंताचा मुलगा होता, तो त्यांना पुडी बिडी पुडी बिडी बिस्टाल एक आणि ड्रिंक घेण्यास सवय होती. त्याने त्याच्या एका सोबत्याला सवय लावली, बुडी पिढी आणि पेची सवय लावली. त्याचा परिणाम ते दोघं जात जात ती मोजमजी म्हणून करू लागले, पिऊ लागले, करू लागले. असा परिणाम ते त्याला व्यसन लागलं. आणि दुसरे जे दोघं होते ते गरीब होते, त्यांच्याकडे पैसा नव्हता, ते करत होते, मात्र ते लागले. आणि जे दोघंजण होते त्याला एकाला व्यसन लागलं, ते दोघालाही व्यसन लागलं आणि दोघंहीचंही आयुष्य भविष्य खराब झालं आणि या दोघांचंही आयुष्य भविष्य उज्ज्वल झालं. म्हणजे हे दोघंही नोक लागून नोकरीला लागले आणि हे मात्र दोघंही घरीच राहिले. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनींनो फक्त एवढंच की ज्या कोणास स्वतःच्या जीवनात व कार्यात यशस्वी व्हायचे असेल त्यांनी वाट लावणारे व वाट दाखवणारे माणसं ओळखता आले पाहिजे. जीवनात चांगली वाट दाखवणारे व वाट लावणारे माणसं ओळखता आले पाहिजे. जर वाट लावणारे माणसाच्या नादी लागाल तर मात्र असं आयुष्य भविष्य खराब होऊ शकतं आणि वाट चांगली वाट दाखवणाऱ्या माणसाच्या नादी लागाल तर मात्र आयुष्य भविष्य उज्ज्वल होऊन जीवनाचा उद्धार होऊ शकतो. बांधवांनो, एवढ्याच ठिकाणी मला सांगायचं. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाचंही काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांनासुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले त्यांच्या पण जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून बनवून एवढ्या ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद बनवून पुन्हा टाकल्याबद्दल.